घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं शंभर टक्के German technology, ultra premium concrete. वेळ, पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी एम फाय क्यूब ते एम सिक्स्टी क्यूब पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याण्णव एकोणऐंशी बत्तीस आणि राहुल दळवी शहाऐंशी शून्य शून्य पंच्याहत्तर बहात्तर अठ्ठावन्न.
दत्त जयंतीनिमित्त औदुंबर ते श्री क्षेत्र नारायणपूर पायी दिंडी पालखी सोहळ्याचे प्रस्थान. श्री दत्त जयंतीनिमित्त विश्वचैतन्य सद्गुरू नारायण महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने आज शुक्रवारी पंधरा डिसेंबरपासून औदुंबर ते श्री क्षेत्र नारायणपूर पायी दिंडी सोहळा प्रारंभ झाला. आज पलूस तालुक्यातील औदुंबर येथून या दिंडीचे प्रस्थान झाले. दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराचा गजर करत शेकडो भाविक या दिंडीत सामील झाले. हातात भगवे ध्वज, वारकऱ्यांचा पारंपरिक वेश, टाळ मृदंग वाजवत ढोल ताशांचा गजर करणारे चिमुकले आबालवृद्ध, नऊवारी साडी परिधान करून डोक्यावर तुळस घेऊन महिला यामध्ये सहभागी झाल्या आहेत. या दिंडीच्या समोर माऊलींचा अश्व तर दिंडीच्या मागे रथातून सद्गुरू नारायण महाराजांची प्रतिमा, पादुकांची पालखी आहे. मध्ये सद्गुरू नामाचा गरज करत मध्ये सद्गुरू नामाचा गजर करत भाविक महिला आबालवृद्ध सहभागी झाले आहेत. गेले बारा वर्ष हा सोहळा सुरू आहे. सोळा डिसेंबरला भवानीनगर येथे व बावीस डिसेंबरला लोणंद येथे गोल रिंगण होणार आहे, तर एकोणीस डिसेंबरला रहिमतपूर येथे उभे रिंगण होणार आहे. दरवर्षीप्रमाणे पालखीला संत तुकोबा पालखीची मानाची ह भ प विलास वाटेगावकर, ह भ प निलेश जाधव यांची बैलजोडी या दिंडीत सहभागी झाली आहे. आज औदुंबर येथून पालखी सोहळ्यात प्रारंभ झाला. आमणापूर, पलूस, कुंडल, घोगाव, भवानीनगर, शेणोली, वडगाव, कराड, कोपर्डे हवेली, मसूर, हेडगाव, पाडळी, वाठार, रहिमतपूर, एकसळ, कोरेगाव, खेडपळशी, देऊर, पिंपोडे, सालपे, कोपर्डे, लोणंद, अंदोरी, वाठार कॉलनी, श्री क्षेत्र वीर परिचय, कांबळवाडी, पांगोरे, पिंपळे, भिवडी ते श्री क्षेत्र नारायणपूर असा दिंडीचा अकरा दिवस सोहळा चालणार आहे. सोमवार पंचवीस डिसेंबरला दुपारी दोन वाजता दिंडी श्री क्षेत्र नारायणपूर येथे पोहोचणार आहे, अशी माहिती श्री दत्त सेवेकरी मंडळ कुंडल, इस्लामपूर, नारायणपूर यांच्या वतीने देण्यात आली.
विश्वचैतन्य सद्गुरू अण्णा महाराज, क्षेत्र नारायणपूर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या सद्गुरूच्या माध्यमातून, सद्गुरूच्या कृपाआशीर्वादाने औदुंबर कुंडल ते नारायणपूर पायी दिंडी व पालखी सोहळा आज या औदुंबर क्षेत्रावरून प्रस्थान झाला. गेले बारा वर्ष हा सोहळा दत्त जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणाहून जातो. त्या ठिकाणी तीन दिवसाचा कार्यक्रम चांगला असतो. चालू वर्षी पंचवीस, पंचवीस आणि सव्वीस हा तीन दिवस तिथं कार्यक्रम आहे. चोवीस तारखेला पहिला दोनशे कोटी यज्ञ जपमाचा वाढदिवस, पंचवीस तारखेला सर्व दिंड्यांचं दुपारी स्वागत होतं. संध्याकाळी सात वाजून तीन मिनिटांनी त्या ठिकाणी दत्त जन्मकाळ साजरा केला जातो आणि सव्वीस तारखेला तिसऱ्या दिवशी दत्त जयंती साजरी होती. एक आपल्या भागाचं, आपल्या देशाचं, आपल्या महाराष्ट्राचं भूषण म्हणायला हरकत नाही, कारण सद्गुरू अण्णा महाराज हे बालब्रह्मचारी आहेत. सत्तावीस नऊ एकोणीसशे एकोणचाळीसचा जन्म. त्यांच्या आयुष्यामध्ये जे आयुष्य जे या ठिकाणी घट झटले ते दुसऱ्यासाठी झटले, कारण स्वतः सुखी होऊन दुसऱ्यासाठी प्रपंच करतो, पण त्यांचा प्रपंच वगैरे काही नाही. बालब्रह्मचारी आहेत. आणि नारायणपूर क्षेत्र नारायणपूर न राहता देशाच्या चार कोपऱ्यामध्ये विसरलेला आहे. ज्या भागामध्ये भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव म्हणतो, पण एकमेकाचा राज्याचा मेळ नसतो. तर चार राज्यामध्ये पहिलं मध्य प्रदेशला मोठं धाम झालं, दुसरं कन्याकुमारीला, तिसरं कलकत्तामध्ये आणि चौथं उत्तराखंडमध्ये. हे चार धामाची संकल्पना त्यांनी सोडली आणि ती पूर्णत्वास नेली. आणि ते नारायणपूर न राहता नारायणपूरचा जगाच्या नकाशामध्ये नाव आहे. दर गुरुवारी आणि दर पौर्णिमेला त्या ठिकाणी मोठा उत्सव केला जातो. आम्ही आम भाग्यवान आहोत की या सद्गुरूचे दास शिष्य होण्याचं आम्हाला भाग्य मिळालं. आणि या दिंडीच्या माध्यमातून प्रत्येक गावी गावी या ठिकाणी रथामध्ये पादुका व अण्णाची प्रतिमा आहे, त्याचं दर्शन मिळतं. आणि प्रत्येक वर्षी या ठिकाणी भाग आहे, बा या दिंडीमध्ये वाढ आहे. अशीच वाढ अण्णा महाराजांच्या आशीर्वादानं राहावं. या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी चॅनलचे मी आभार मानतो की तुम्ही एक आध्यात्मिक कामाला, कारण विज्ञान आणि क अध्यात्म ही जी बेरीज होत नाही, पण अध्यात्म आज काळाची गरज आहे. आणि तुमच्या माध्यमातून सर्वसामान्यांना या दिंडी सोहळ्याचं दर्शन मिळतंय, यामध्ये आम्ही भाग्यवान असतो. या चॅनलच्या चरणी वंदन करतो, तुमच्या कायाला शुभेच्छा देतो. गुरुदेव दत्त.